महाराष्ट्रातील भेंडी हे महत्त्वाचं भाजीपाला पीक असून भेंडी हे पीक कपाशी या कुळातील येतं. त्यामुळे कपाशी पिकाप्रमाणे भेंडीवर देखील मावा, पांढरी माशी, तुडतुडे अशा विविध किडींचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव होतो. त्याचप्रमाणे भेंडी पिकावर येणारा मुख्य रोग म्हणजे भुरी रोग. हा रोग ओळखणं अतिशय सोपं असतं. या रोगाची लक्षणे कशी ओळखायची, नियंत्रण कसं करायचं याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. भेंडीतील भुरी रोगाच्या प्रादुर्भावामुळे पिकाच्या प्रकाश संश्लेषण क्रियेवर परिणाम होऊन अन्न तयार होण्याच्या क्रियेत बाधा येते. त्यामुळे पानगळ होऊन नुकसान होतं. हा रोग बुरशीच्या प्रादुर्भावामुळे होतो. या रोगाची लक्षणे पाने खोडावर दिसून येतात. पानाच्या वरच्या बाजूला पांढऱ्या रंगाची छोटी गोलाकार पांढरे चट्टे पडलेले दिसतात. काही दिवसांनी हे सर्व गोलाकार भाग एकमेकांमध्ये मिसळून संपूर्ण पान व्यापतात. संपूर्ण पानावर पांढऱ्या रंगाची पावडर पसरल्यासारखी दिसते. या पांढऱ्या रंगाच्या पावडरीमुळेच या रोगाला पावडरी मिल्ड्यू असं म्हणतात. शक्यतो झाडाच्या खालच्या पानांवर रोगाचा प्रादुर्भाव सुरुवातीला दिसतो. हा रोग कोरड्या वातावरणात येतो. या रोगाचे बीजाणू काकडीवर्गीय पिके किंवा काही गवतवर्गीय वनस्पतींवर जिवंत राहतात. सुरुवातीला जमिनीच्या जवळील पानांवर रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतो. प्रादुर्भाव झाल्यानंतर झपाट्याने रोगाचे बीजाणू रोगग्रस्त पानांवर तयार होतात. यांच्यामार्फत पुढे रोगाचा प्रसार वाढत जातो. आता पाहूया या रोगावर नियंत्रण कसं मिळवायचं. या रोगावर नियंत्रण मिळवायचं असेल तर पिकाची फेरपालट करणं हा एक चांगला उपाय आहे. यामध्ये दुसरे किंवा आधीचे पीक हे काकडीवर्गीय नसावे. झाडाच्या खालील बाजूची 2 ते 3 पाने काढून टाकावीत. ज्या पानांवर रोगाची लक्षणे दिसत आहेत ती पाने लगेच तोडून नष्ट करावीत. जैविक बुरशी जसे की अँपिलोमायसेस क्विझालिसची फवारणी प्रादुर्भाव होण्यापूर्वी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून किंवा प्रादुर्भाव झाल्यानंतर घ्यावी. तसंच बॅसिलस सेप्टिलिसची फवारणी घ्यावी. याशिवाय पोटॅशियम बायकार्बोनेटची फवारणी घेता येते. यामध्ये शिफारस केलेल्या बुरशीनाशकाचाच वापर करावा आणि या फवारण्या करताना तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्यावा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, याशिवाय तुम्हाला अजून कोणत्या पिकाबद्दल माहिती घ्यायला आवडेल त्या मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि Agrowonला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.